अंतःअस्थि प्रारंभ. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आणि या सर्व मूलभूत गरजा विसरायला लावणारी गरज म्हणजे मनोरंजन. आपल्याकडे लोककलेमधून सामाजिक प्रश्न मांडण्याची परंपरा आहे. नृत्य, संगीत, नाटक, चित्रकला इत्यादी, त्यातल्या त्यात सिनेमा अलीकडेच सापडलेली कला, पण सामाजिक प्रश्न आपल्या कलेतून मांडून कलाकार जीवन ओतून करतच असतात. अवयवदानसारखा नाजूक आणि माणसासाठी अतिशय गरजेचा विषय टीम प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेड अर्चना तेंडुलकर निर्मित अंतःअस्थि प्रारंभ या सिनेमा मनोरंजन करत दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारे यांनी मांडला आहे. आपल्या कोल्हापूरच्या मातीत कलानगरीमध्ये चित्रीकरण केले केला गेला आहे. जगातील कोणतीही गोष्ट प्रेमाने जिंकता येते, प्रेमाने माणूस बदलतो, हा आपला वाटणारा म्हणून सिनेमा मांडला आहे. आपली जवळची वाटणारी व्यक्ती आयुष्यात आली की अर्थहीन वाटणाऱ्या आयुष्याला अर्थ येतो आणि न कळत पण दुसऱ्यांसाठी जगायला शिकवून जातो. या सिनेमात वासिम फरास, अतुल परचुरे, गिरीश ओक, मोहन जोशी, अर्चना तेंडुलकर, जुही पाटील, कार्तिकी अदमाने, अजित बापू, प्रदीप कोरे, पृथ्वी ठाकूर, शंकर कांबळे अशा अस्सल कोल्हापूरच्या मातीतल्या कलाकारांनी काम केले आहे. तसेच छायाचित्रीकरण नितीन कांबळे, संकलन स्वप्नील जाधव, कला दिग्दर्शक अमित शिरकर, संगीत दिग्दर्शक प्रवीण ऐवाळे, पार्श्वसंगीत सलीम फरास, वेशभूषा धनश्री साळेकर, कोरिओग्राफर अस्मिक कामटे, निर्मित प्रमुख आणि डी आय किरण जे जेजूरकर, लेखन प्रदीप कोरे, दत्ता मोहन भंडारे यांनी केले आहे. नवीन आणि अनुभवी कलाकारांचा मेळ दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारे आणि निर्मित अर्चना तेंडुलकर यांनी उत्तमरित्या साधलेला दिसतो. आता हा चित्रपटाचा अनुभव घ्यायचा आहे. गेल्या सहा महिन्यापासून शेकडो कलाकारांनी घेतलेली मेहनत दोन तासाच्या सिनेमाच्या रूपात पडद्यावर रसिक प्रेक्षकांच्या चरणी अर्पण होतोय. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
साऱ्या कोल्हापूरकरांचं आणि इथे जमलेल्या माझ्या पत्रकार बांधवांचं आणि माझ्या सगळ्या मान्यवरांचा आभार मानतो. वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात. काही बोलण्याआधी मी माझ्या सिनेमाचं नाव आहे अंतः अस्ति प्रारंभ. बरं, मगाशी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे अंतः म्हणजे शेवट, पण अस्ति म्हणजे अस्ति नाहीये, तर तो संस्कृतमधला आहे आहे.
सो अंतः हाच शेवट, हाच एक प्रारंभ आहे, आरंभ आहे, सुरुवात, हा त्याचा अर्थ होतो. आणि मला याबद्दल सांगायचं असं झालं तर या सिनेमाबद्दल बोलण्याआधी मी माझ्या कलाकारांची सर्वप्रथम ओळख करून देतो. वसीम फराजे आपल्या कोल्हापूरचेच आहेत. हे आमच्या या चित्रपटाचे म्हणतात ना की सेंटर कॅरेक्टर आहेत. त्यानंतर जुईली पाटील ह्याही कोल्हापूरच्याच आहेत. शाहिस्ता हुदळी यांनी खूप महत्वाची भूमिका यात बजावलेली आहे आणि आमच्या सिनेमातलं खलनायकी भूमिका बजावणारे पात्र.